भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सध्या पेरणी झालेली आहे, काहींची पिकं उगवत आहेत, काहींची उगवलेली आहेत. अशा परिस्थितीत पिकाची पांढरी मुळी वाढवण्यासाठी मागच्या 8 वर्षापासून एक जबरदस्त प्रकारचं टॉनिक आपण जे शेतकऱ्यांना देत असतो ते म्हणजे आहे मित्रांनो रूटमोर. या रूटमोरबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तुम्ही घरबसल्यासुद्धा याला मागवू शकता. याच्यावर एक आज विशेष ऑफरसुद्धा ठेवण्यात आलेली आहे. त्याच्या या रूटमोरसोबत तुम्हाला एक टॉर्च जी आपली कृषी मंथनचा ब्रँड आहे ही सुद्धा फ्री मिळणार आहे. ती कशी मिळणार आहे याची संपूर्ण माहिती बघा, नंतर तुम्ही घरबसल्यासुद्धा ऑर्डर करू शकता. तर संपूर्ण माहिती बघू. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये कापूस असेल, हळद असेल, अद्रक असेल किंवा सोयाबीन असेल, मका असेल, इतर कोणतंही पीक असेल, त्या पिकाची जर वाढ व्यवस्थित होत नसेल, पिकाला फुटवा व्यवस्थित होत नसेल, पिकाची वाढ खुंटलेली असेल, पिकाला काळोखी जास्त येत नसेल, तर त्याच्यासाठी पिकाची पांढरी मुळी वाढवण्यासाठी आपण हे रूटमोर नावाचं प्रोडक्ट हे शेतकऱ्यांना घरपोच देत असतो. हे रूटमोर नावाचं जे प्रोडक्ट असतं याने सर्वप्रथम सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे काय होतं की पिकाची पांढरी मुळी वाढवण्यात येते. पिकाची पांढरी मुळी जर जास्त वाढली तर पीक आपलं जे जमिनीमध्ये आपण जी खतं दिलेली आहेत किंवा पहिली जे खतं जमिनीमध्ये पडलेली आहेत ती खतं पटकन उचलतात आणि पिकाची वाढ झपाट्याने होते. त्याच्यासाठी हे रूटमोर नावाचं प्रोडक्ट आपण शेतकऱ्यांना घरपोच देत असतो. तर हे जे रूटमोर नावाचं प्रोडक्ट आहे याचा वापर कसा करायचा असतो, तर हे आपण ड्रीपमधून वापरू शकतो किंवा आपल्याकडे पंप असेल तर पंपाने ड्रेंचिंग करू शकतो किंवा आपण खतात मिक्स करून पिकाला आपल्या देऊ शकतो. अशा पद्धतीचे याचे काम आहेत. याची किंमत अगोदर सांगून घेतो, याचा एक प्रॅक्टिकल डेमोसुद्धा समोर दाखवणार आहे. हे जे रूटमोर आहे मित्रांनो, हे जे रूटमोर आहे या रूटमोरच्या एका पाकिटाची किंमत असते 800 रुपये. हे 1 किलोचं पाकिट आहे, याची किंमत असते 800 रुपये. आणि जे शेतकरी मित्र आज हा व्हिडिओ बघून जे हे 5 किलो खरेदी करतील, आता हे तुम्ही 1 किलोही घरबसले मागवू शकता, 2 किलोही मागवू शकता, पण ज्यांच्याकडे शेती जास्त आहे त्यांनी जर याची 5 किलोची जर ऑर्डर केली तर हे 800 रुपये किलोप्रमाणे या 5 किलोच्या ऑर्डरचे होतील त्यांचे 4000 रुपये. आणि हे 4000 रुपयाचं ज्या शेतकऱ्यांनी खरेदी केलं त्यांना याच्यावर एक कृषी मंथनचा ब्रँड असणारी 1 किलोमीटर उजेडाची टॉर्च ही जी शेतात पिकांना पाणी देण्यासाठी आपण वापरतो ही टॉर्च अगदी मोफत मिळणार आहे. तर अशा पद्धतीची याची ऑफरसुद्धा मी तुम्हाला सांगून घेतले. याचा एकदा पॉवर मी तुम्हाला दाखवतोय. हे रूटमोरचं 1 किलोचं पाकिट आहे. आता हे पाकिट मी व्हिडिओ मोठा होऊ नये याच्यासाठी अगोदरच फोडून घेतलेलं आहे. ते बघू शकता, एक चिमूटभर मी याच्यामधलं रूटमोर काढतो. हे बघू शकता, अशा पद्धतीचं काळं पावडर याच्यामध्ये येतं. हे रूटमोर काढून घेतलंय. ही बॉटल माझ्या हातामध्ये बघू शकता. आता या बॉटलमध्ये मी हे चिमूटभर जे रूटमोर आहे हे टाकतोय तुमच्यासमोर. आपण जर मार्केटमधून जर दुसरं एखादं प्रोडक्ट आणलं तर ते पंपामध्ये अटकणं हे असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार होतात आणि पाण्यामध्ये सुद्धा मिक्स होत नाहीत. बघू शकता, एक चिमूटभर टाकलंय तर पाणी कशा पद्धतीनं न हलवता सुद्धा काळं झालंय. आपण जर साध्या प्रकारचे टॉनिक आपण मार्केटमधून आणले तर ते ड्रिपमध्ये अडकणं, पंपात अडकणं, चॉकअप करणं अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आपल्याला येतात. त्याच्यासाठी हे रूटमोर आपण देत असतो. न हलवता सुद्धा बघू शकता किती पाणी काळं झालेलं आहे. अशा प्रकारचा पॉवर या रूटमोरचा आहे आणि महाराष्ट्रातले लाखो शेतकरी वापरतात. त्यामुळं मला याला वेगळं एक्सप्लेन करून किंवा याची वेगळी माहिती देण्याचं तुम्हाला काही जास्त कारण नाही, कारण मागच्या 8 वर्षापासून शेतकऱ्यांना आपण क्वालिटीचे प्रोडक्ट देत असतो. त्यामध्ये फवारणीचे पंप, ताडपत्र्या, शेतातील तण काढण्यासाठी उभं राहून खुरपणी करणारं यंत्र किंवा टॉर्च, अशा 100हून अधिक वस्तू आपण शेतकऱ्यांना घरपोच देत असतो. हे रूटमोर जर तुम्हाला मागवायचं असेल तर नक्की खालच्या नंबरला संपर्क करू शकता. तुमच्याकडे हळद असेल, अद्रक असेल किंवा इतर कोणतंही पीक असेल, त्या संदर्भात काही अडचण असेल तर आम्हाला नक्की संपर्क करू शकता. हळद आणि अद्रक पिकासाठी स्पेशल आपले हळद स्पेशल स्टंप एक्सपर्ट असतील, जम्बो असतील, हे प्रोडक्टसुद्धा आपण शेतकऱ्यांना घरपोच देत असतो. तेही पाहिजे असतील तर नक्की संपर्क करू शकता. हे प्रोडक्ट माझ्याकडून कोणी वैयक्तिक खरेदी करावेत अशी माझी कोणालाही वैयक्तिक जबरदस्ती नाही आहे. ज्या शेतकऱ्यांना क्वालिटीचे प्रोडक्ट पाहिजे असतील किंवा ज्या शेतकऱ्यांना रिझल्ट पाहिजे असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. काही अडचण असेल तर त्या नंबरला नक्की संपर्क करू शकता. फोन लागला तर फोन करा किंवा यदा कदाचित फोन नाही उचलला गेला तर तो नंबर व्हॉट्सअपला आहे. त्या नंबरला तुमचं पूर्ण नाव, गावाचं नाव, तालुका, जिल्हा, पिनकोड अशी पूर्ण माहिती पाठवा आणि तुम्हाला हे रूटमोर नावाचं प्रोडक्ट पाहिजे असा मेसेज करा. नक्की संपर्क करा. धन्यवाद.